बेस्ट उपक्रमाचं करायचं काय? विजय सिंगलांचं करायचं काय? विजय सिंगल,
बस तुम्ही अशा कमी कमी करत गेला तर कसं चालणार आम्हाला?
अर्धा तास झाला.
Three twenty nine number bus जो शिवाजी नगर से आती थी उसको भी उन्होंने बंद कर दिया. सब बस बंद कर देंगे तो जनता जाएगी कहाँ?
विजय सिंगल, बेस्ट उपक्रम. नमस्कार, आज आपण अंधेरी या ठिकाणी आगरकर चौकामध्ये आहोत. आपल्या मागे बीएसटीचा डेपो आहे. तुम्ही थोड्या वेळ पाहिलं असेल थोड्या वेळापूर्वी की आपल्या मुंबईकरांची, आपल्या सर्वांची लहानपणापासून आपण जी बस चालवतो, बसमध्ये आपण प्रवास करत होतो, ती डबल डेकर बस आज सेवानिवृत्त झालेली आहे. म्हणजे उद्यापासून या डबल डेकर बसेस आपल्याला सेवेत नसणार आहेत. आता या जेव्हा गोष्टी होत आहेत, अत्यंत भावूक क्षण जरी हा असला तरी मुंबईकरांची जी परिस्थिती आहे ती अशी आहे. मुंबईकरांना गुदमरत या बेस्टी मध्ये प्रवास करावा लागतोय. विविध ठेकेदारांना या बेस्ट उपक्रमाने कामं दिलेली आहेत. मग तो चलो मोबिलिटी असेल, अजून स्विच मोबिलिटी असेल, ओलेक्ट्रा नावाची कंपनी हैदराबादची असेल, या सगळ्यांना बसेस पुरवठ्याची कामं दिली आहेत. परंतु ही कामं दिल्यानंतर आज दोन दोन वर्ष उलटल्यावरही त्यांच्या बसेस मुंबईकरांच्या सेवेत येत नाही आणि मुंबईकरांची ही परिस्थिती होते. त्यामुळे आज आम्ही बेस्ट प्रशासनाला फक्त जागरूक करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे की लवकरात लवकर निर्णय घेऊन या सर्व बसेस मुंबईकरांच्या ताफ्यामध्ये आणावा. आणि आगार किंवा इतर सगळ्या आगारांमध्ये या बस धूळ खात पडल्या आहेत, परंतु अजूनही मुंबईकरांच्या सेवेत येत नाहीये. त्यामुळे या बसेस लवकर कार्यान्वित करून तुम्ही मुंबईकरांच्या सेवेत द्याव्या, अन्यथा आम्हाला मनसेच्या पद्धतीने आंदोलन करावं लागेल. हा इशारा देण्याकरता आज आम्ही या ठिकाणी आलोय आणि हा इशारा विजय सिंगल बेस्ट उपक्रमाचे जे जनरल मॅनेजर आहेत त्यांनाच आहे, कारण आता त्यांचीच जबाबदारी आहे मुंबईकरांना या त्रासातून मोकळ्या करण्याची. त्यामुळे त्यांना आज हा शेवटचा आधी इशारा समजावा, लवकरात लवकर या बसेस आणाव्या, नाहीतर मनसेशी गाठ आहे. धन्यवाद.
मी या व्हिडिओच्या माध्यमातून बेस्टचे जनरल मॅनेजर यांना विनंती करतो की आपण सांगाल त्या दिवशी वीक डेज मध्ये म्हणजे सोमवार ते शुक्रवार या वेळेत ऑफिस आवर्स मध्ये या ठिकाणी यावं, आम्ही तुमचं स्वागत करू. आणि या भरलेल्या ज्या बसेस आहेत ज्या तुमच्या निष्काळजीपणामुळे आणि निष्क्रियतेमुळे आज लोकांना जो जीव हातात घेऊन डोक्यात घेऊन प्रवास करायला लागतोय आणि त्यातून तुम्ही आता डबल डेकर बस बंद केलेले, त्याच्यामुळे त्यांचे अजून हाल होणार आहेत. यांच्या बरोबर तुम्ही आमच्या समक्ष प्रवास करा, तेव्हा तुम्हाला जनतेचे हाल कळतील आणि मगच तुम्हाला समजेल की तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय घेताना त्या धूळ खात बसलेल्या डेपोमधल्या बसेस आहेत ते चालू कधी होणार त्याची पण एक वेळ निश्चित करून लोकांना सांगावी. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये जसं केतनजी म्हणाले त्याप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तर्फे जनतेच्या वतीने जनतेसाठी जनहितासाठी निश्चितच महाराष्ट्र नवनिर्माण सेना बेस्ट प्रशासनाच्या विरुद्ध नक्कीच आंदोलन करणार.
मुंबईला एकदम अं, वातानुकूलित अशा बसेसचा ऍडव्हर्टायझिंग केली जाते, पण त्या एसी बसमध्ये तिची जी कॅपॅसिटी आहे त्या कॅपॅसिटीच्या बाहेर अतिरिक्त बोजा टाकून जी लोक भरली जातात, जी जनता प्रवास करते त्याच्यामुळे ती लोक कोंडली जातात, त्यांना श्वसनाचा त्रास होतो, त्यांना श्वास घेता येत नाही, अत्यंत वाईट अवस्था आहे. अनेक बसेस त्या लोकांनी डबल डेकर नावाच्या नावाखाली ओलेट्रा असतील, स्विस सारख्या कंपन्यांसारख्या कंपन्यांना, चलो सारख्या कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेली आहेत. बेस्ट सेवा आतापर्यंत त्यांना पुरवायची आहे, पण अजूनही त्या बसेसचा पत्ता नाही. दाखवण्यापुरती कुठेतरी दहा बसेस, कुठेतरी पाच बसेस, कुठेतरी पंधरा बसेस अशा आणून ठेवून मुंबईच्या रस्त्यावर धावतात. आणि मग हे